पोरगं जन्माला आलं ना की प्रत्येक आईबापाला बरं वाटतंय. घरामध्ये दिवाळी होते आणि ते पोरगं आपल्या घराचं नाव मोठं करणार, चांगलं शिकणार, मोठं होणार आणि चांगल्या ठिकाणी नोकरी करणार आणि नासामध्ये जाणार, सायंटिस्ट बनणार, कोण म्हणतं वकील बनणार, कोण म्हणतं इंजिनियर बनणार, कोण म्हणतं डॉक्टर बनणार आणि असं प्रत्येक घरामध्ये होत असतं, प्रत्येकाला वाटत असतं. पण लाखामध्ये एखादं कार्टं असं निपजतं की आपल्या स्वतःच्या आईबापाच्या जीवावरती उठतंय, वेगवेगळे चाळे करतंय, नको त्या गोष्टी करतंय आणि बाहेर हुंदडतंय, फिरतंय. त्याच्यामुळे तुम्हाला जर का पोरगं झालं असेल तर आनंद व्यक्त कराच, पण त्याच्याचबरोबर त्या पोराला थोडेसे संस्कार पण लावा, त्या पोराला चांगल्या मार्गाला लावा, चांगलं शिकवा. घरी आल्यानंतर आपलं पोरगं दिवसभर काय करतंय हे पण विचारा, त्याचे मित्र काय करतात, त्याचे मित्र कोण आहेत, या सगळ्या गोष्टीकडे पण लक्ष द्या. आणि हे जर का तुम्ही नाही बघितलं ना तर लाखांमध्ये एक आईबाप होऊ नका. अत्यंत वाईट परिस्थिती ज्या आईबापावर ओढवलेली आहे त्या आईबापाची गोष्ट मी तुम्हाला आता सांगतोय. पुढे जाण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. दिल्ली आहे, दिल्लीमध्ये सिद्धार्थ नावाचा एक तरुण आहे आणि हा तरुण इकडे तिकडे फिरतोय, उन्हाडक्या करतोय, पोरांच्या टोळक्यामध्ये फिरतो. मित्रांमध्ये गेल्यानंतर त्याला बरं वाटतं. आता त्याचे मित्र पण खराब आहेत, इकडे तिकडे फिरणारे आहेत, त्याच्यासारखे उन्हाडक्या करणारे आहेत, पोरींच्या मागे लागणारे आहेत, पोरींची छेड काढणारे आहेत. आणि आता हळूहळू या टोळक्याने दारू प्यायला सुरुवात केले, गुटखा खायला सुरुवात केले आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टींवर त्याचं भागत नाही. या टोळक्याने मग दारू, विडी, काडी, पान, तंबाखू, सिगारेट आता ही सगळी व्यसनं करून झाल्यानंतर होतंय कसं, या सगळ्या व्यसनांची किक आहे ना ती कमी लागते, कमी पाडायला लागते. त्याच्यामुळे मग या सगळ्यांनी मिळून वेगवेगळी व्यसनं करायला सुरुवात केलेली आहे. एखादा अँटीबायोटिक कसं असतं, कमी प्रमाणामध्ये त्याचे पॉवर असते आणि त्याच्यानंतर जर का तुम्हाला अजून तुमचा आजार मोठा असेल तर अजून मोठा अँटीबायोटिक द्यावं लागतं आणि हे डॉक्टर हा त्याचा इलाज करत असतात. व्यसनाचं पण तसंच आहे. पान, तंबाखू, विडी, काडी, देशी दारू आणि ह्या सगळ्यांची जर का किक कमी पडायला लागली ना तर मग अजून आपल्याला मोठी किक कशातून मिळेल ही अशी काही मंडळी असतात ना ती शोधत असतात आणि मग त्यांना मादक पदार्थांचं व्यसन लागतं, अंमली पदार्थांचं व्यसन लागतं. अशामध्येच हा जो सिद्धार्थ आहे त्याला देखील मित्रांच्या टोळक्यामध्ये राहून राहून अंमली पदार्थांचं व्यसन लागलं आहे. आणि आता होतंय कसं, घरची जी मंडळी असतात ही मंडळी त्याला या सगळ्या गोष्टीतून बाहेर काढायचा प्रयत्न करत असतात. साधारणपणे 12 वर्षापासून हा जो पोरगा आहे हा दारू पितोय, अंमली पदार्थ खातोय, घरी येतोय, शिवीगाळ करतो आणि आता हे सगळं आईबापाला सहन होत नाही आहे. कारण हे बिचारे जे आईबाप होते हे आईबाप खाजगी कंपनीमध्ये नोकरी करत होते. आता हा जो सिद्धार्थ आहे याचा मोठा भाऊसुद्धा खाजगी कंपनीमध्ये नोकरी करत होता. आता हे बिचारे कसे बसे आपलं परिवार चालावा ह्याच्यासाठी नोकरी करतायत, पण यांचं जे धाकटं कार्ट आहे हे बाकी बाहेर जाऊन मग नको त्या गोष्टी करतंय, जे आता तुम्हाला सांगितलं तेच. आता हे सगळं रोजचं झालं आहे, 12 वर्ष सहन करतात, अजून किती सहन करणार? त्याच्यामुळे मग घरामध्ये त्यांचे खटके उडायचे कधी कधी. आता हे यांना असं आईबापाला वाटायचं की आपलं पोरगं सुधारावं, चांगल्या मार्गावर यावं, उद्या त्याचं लग्न करून द्यावं, दोनाचे चार हात व्हावे. पण हे कुठे सुधारेल? कारण जर का दारूच पितोय, जर का अंमली पदार्थ खातोय, तर याला पोरगी कोण देणार? त्याच्यामुळे मग याची जिंदगी अशीच जाणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला हा कुठे काम पण करत नाही आहे. बाहेर जाऊन चांगलं काम करायचं, चार चौघांमध्ये आपलं इमानदारीत राहायचं, मान मिळवायचा, हे सगळं करण्याच्या ऐवजी हा रिकाम टेकड्या फिरतंय. आता ह्या सगळ्याचा त्रास घरच्यांना आहे, कारण घरच्यांचं जे मान मरातब आहे हा पण कमी होतोय. कारण नातेवाईक, पै पाहुणे यांना त्यांच्या पोरांवरून बोलतायत. आता मग हा सगळा राग काय करणार, तर मग हे पोरावर काढतायत. हे ज्या ज्या वेळेला हे दारू पिऊन येते, नशा करून येते, त्या त्या वेळेला हे जे आईबाप आहेत ते त्याला चार गोष्टी प्रेमाच्या सांगत होते, समजवत होते. आता याला या गोष्टीचा राग येत होता आणि त्याच्यामुळे मग यांच्यामध्ये दिवसेंदिवस भांडणं जी आहेत ही पण वाढत होती. पण आता हे होतंय कसं, हे जे नशेडी लोकं असतात त्यांना नशा करायची सवय असते, त्यांना जर का चार चांगल्याच्या गोष्टी सांगितल्या तर त्यांना पटत नाहीत आणि त्यांना राग येतो. आणि नशा आणि राग या दोन्ही गोष्टींचा एकमेकांचा संबंध आहे हा अत्यंत जवळचा आहे. त्या सगळ्या मग या कारणातून हा जो सिद्धार्थ आहे, या सिद्धार्थने काय केलं आहे, याने आईबापाला कसं संपवलं आहे बघा. त्यांनी स्वतःच्या आईचे हातपाय बांधलेत, तिच्या डोक्यावरती दगडाने वार केलेत आणि गळ्यावरती सुद्धा चाकूने वार केला आहे. आपल्या बापाच्या सुद्धा अंगा खांद्यावरती दगडाने ठेचून त्याला खाली पाडलं आहे आणि त्याच्या गळ्यावरती चाकूने वार केला आहे. दोघे पण तडफडत संपलेले आहेत. भाऊ घरी आलाय. भाऊ घरी आल्यानंतर भावावर देखील दगडाने हल्ला केला आहे, त्याच्यावरती पण चाकूने वार केलेत. आता भाऊ पण संपलेला आहे. त्याच्यानंतर या पोराने काय केलं आहे, आपल्या मित्राला फोन केला आहे आणि सांगितलं आहे, मेरा पूरा परिवार ख़त्म कर दिया है, आज से मैं भी तुमको दिखेगा नहीं. आणि तो त्या घरातून गायब झाला आहे. पोलीस आलेत. पोलिसांनी आता त्यांची जी तपास मोहीम आहे ती सक्त केलेली आहे. पोलिसांना माहिती होतं आरोपी कोण आहे, या मागावरती आता पोलीस आहेत, कारण हा जो फरार व्यक्ती आहे हा नशेडी आहे, त्याचबरोबर त्याच्या डोक्यावरती खून सवार आहे आणि त्याने स्वतःच्या आईबापाला, भावाला संपवलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला पकडणे ही तातडीची गरज असल्यामुळे पोलीस देखील त्याच्या मार्गावरती आहेत. कारण जर का ह्या असे जे मोकाट जनावरं सोडली, आता याला जनावर म्हणणंसुद्धा आपल्यासाठी थोडंसं वाईट गोष्ट आहे, कारण जनावरापेक्षासुद्धा वाईट काम या माणसाने केलेलं आहे. पोलीस ज्यावेळेला घरामध्ये आले त्यावेळेला त्याच्या खोलीमध्ये पोलिसांना काही प्रिस्क्रिप्शन सापडली, त्याच्यावरती डॉक्टरांकडून काही उपचार करून घेतले जात होते. अशा बाबतीमध्ये काही डॉक्युमेंट ऐवज सापडल्यामुळे मग पोलिसांनी डॉक्टरांना दाखवलेलं आहे. त्यावेळेला अशी माहिती समोर येते की या व्यक्तीवरती मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार करून घेतले जात होते आणि मानसिक विकृतीच्या पायी एका तरुणाने आपल्या आईबापाला संपवलं आहे, अत्यंत वाईट पद्धतीने संपवलं आहे. आता खरंच सांगा, मुलं जन्माला येतात, त्या मुलांनीच आईबापाला मारावं ही कुठल्याही बापाची इच्छा नसते, पण या आईबापाच्या नशिबामध्ये मात्र अत्यंत दुर्दैवी असं मरण आपल्याच मुलाकडून आलेलं आहे. असं कुणाच्याही बाबतीमध्ये होऊ नये या कारणासाठी आपण हे जे मानसिक विकृत लोकं असतात यांना वेळीच ओळखलं पाहिजे, त्यांना समुपदेशन केलं पाहिजे आणि समुपदेशन हे जे ट्रेंड लोकं असतात, जे डॉक्टर असतात यांच्याकडूनच केलं गेलं पाहिजे. आणि शक्यतो हळूहळू प्रेमाने यांना या मार्गातून कसं बाहेर काढता येईल याच्यासाठी जी रिहॅब सेंटर आहेत या सेंटरमध्ये यांना घेऊन गेलं पाहिजे. आणि जर का आपण त्यांना टॉर्चर करत राहिलो, बोलत राहिलो तर एक ना एक दिवस असे जे व्यक्ती असतात यांचं मनावरचं नियंत्रण संपून जातं आणि मग त्यांच्या रागाचा बळी त्याच्या स्वतःच्या घरचीच लोकं होत असतात. या सगळ्या गोष्टी कशा थांबवू शकतात हे आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला ही क्राईम स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया नवीन क्राईम स्टोरीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.